मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आम्हासनी कोळेकर मळ्या इथून कॉल आलेला आहे आणि आम्ही तिथं चाललेलो आहोत. व्हिडिओ कंटिन्यू पहा. कोणत्या जातीचा साप मिळतोय बघू.
काय बोललाय बा. <laughs> आहे होय.
मित्रांनो, बघू शकता आम्ही इथं पोचलेलो आहोत आणि भरपूरच लोक देखील आहेत आणि इथं साप गेला आहे असं म्हणत आहेत. तो गोटा आहे मसरांचा व शेळींचा आणि इथं साप आहे असं म्हणत आहे तिथले काका ते. बघू कोणता साप मिळतोय तो.
डबा ते काय तरी
डबा कशाचा डबा आता?
चॉकलेट ते ना मोठा जरा.
डबा आहे का ते? निर्माचा डबा तर आहे का तिथं बघ.
मित्रांनो, बघू शकताय इथं आतमध्ये मसरं भरपूर आहेत आणि शेळ्या देखील आहेत. पलीकडे कोंबडी
कुठला आहे मालक?
ते देखील आहेत आणि त्याच्यात कुठल्या तर नादामध्ये हा साप आतमध्ये आलेला आहे.
जरा एक काढा.
मित्रांनो, बघू शकताय साप निवांत असं बसलेला आहे. नाग साप आहे, भरपूरच मोठा असा हा साप आहे. नाग साप आहे, भरपूरच विषारी साप आहे.
व्हिडिओ स्टिक करायला पाहिजे, चालू करायला पाहिजे व्हिडिओ आता.
बघू शकताय निवांत असं बसलेला आहे. नाग साप म्हटल्यावर भरपूरच विषारी साप असतो आणि भरपूरच डेंजर देखील आहे हा साप.
चालतंय.
रट घ्या, रट रट
बाहेर घेते.
रट हो रट होईल.
वही सगळं हे घ्या, ते हे टोपा बुट्टी खाली आहे बघ.
आला लागलाय.
फरची फरची आहे बघ इथे. ते घे तू सांगतो. चालतंय, ते फरची आहे.
बाबू.
काय पण चाललंय. ती बारीक आहे.
मित्रांनो, बघू शकताय कसं बसलेलं आहे. बघू शकताय त्याची फण किती मोठी आहे.
काय लागलंय अजून ते?
आणि मित्रांनो, हा भक्ष खात आहे. त्याचा तोंडामध्ये बिडूक धरलेला आहे.
टॉर्च.
तो सावकाश सावकाश खात आहे.
हम्म.
भरपूरच मोठा असा हा बिडूक धरलेला आहे तोंडामध्ये.
काय देऊ अजून?
तोंडातच आहे ते.
तो खाण्याचा प्रयत्न करत आहे. बघू शकताय तुम्ही.
तोंडच नव्हते.
तोंडच आहे. नंगा आहे.
मेनका याला ತಗೊಂಡ ಅದನ್ನ ಎತ್ತಿದ್ಯಲ್ಲ.
म्हणताना एखाद्या बसले की किती तोंडातून काढता येईल.
मित्रांनो, बघू शकताय कसं गिळत आहे हा साप.
काढतंय ते आता, काढतंय हो त्यांना,
ते बाहेर काढता येईल म्हणून तेच म्हणालो.
टाकतंयच त्यांना.
बेडूक धरलेला आहे तोंडामध्ये.
आम्हाला बघितलं.
भरपूरच मोठा असा हा नागसाप आहे.
बाहेर गेला.
प्लास्टिक भी हरदे.
गिळाले ते अजून.
ಈಗ ಒಳಗೆ ಹಾಕೋಯ್ತು,
बाहेर काढायला बाहेर तयारी.
ಒಳಗೆ ಹಾಕೋಯ್ತ್ರಿ.
होईल का नाही?
मित्रांनो, बघू शकताय पुरेपूर आता हा बेडूक गिळलेला आहे साप. बघू शकताय तुम्ही, नाग साप आहे, भरपूरच विषारी आहे आणि त्याची आता हालचाल होत आहे. बघू शकताय तुम्ही.
तोंडात अडकले वाटतं.
बघू शकताय भरपूरच मोठा असा नाग साप आहे. मित्रांनो, आता त्याला आम्ही व्यवस्थितरीती बाहेर काढू. बघू शकताय तुम्ही.
जायच चाललं काय की आत?
मित्रांनो, बघू शकताय भरपूरच मोठा नाग साप आहे, 5 ते 6 फुटाचा असा हा. आम्ही त्याला आता व्यवस्थित हँडलिंग करून त्याला व्यवस्थितरीती त्याला डब्यामध्ये पॅक करू.
हे बी घेतो काय तिकडं.
बघू शकताय तुम्ही.
आणि आत घेतलं.
आम्ही हा साप पॅक करून झाल्यानंतर त्याच्या सुरक्षित जागेला व्यवस्थित सोडू. ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी हा पकडलेला कोळेकर मळे येथे नाग साप आहे, भरपूरच मोठा साप आहे आणि आम्ही सोडण्याकरता इथे पर्यावरणामध्ये आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, आता आम्ही साप इथे सोडत आहोत.